एप्रिल महिन्यापासून raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे दोन भाऊ एकत्र येऊन युती करणार अशा चर्चा चालू आहेत. आणि सर्वात विशेष म्हणजे आमच्या दोघात थेट जरी नसली तरी एकत्र येण्याबाबत सकारात्मक चर्चा चालू आहे, असं Uddhav Thackeray यांनीच सांगितलं आहे. ठाकरे बंधूंची युती होण्याआधी दोन्ही ठाकरे बंधू 5 जुलै रोजी होणाऱ्या विजय मेळाव्याला मुंबईत एकत्र येणार आहेत. विशेष म्हणजे या मेळाव्याचं आता ठिकाणही नक्की झालेलं आहे, जिथं हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं पहिलं भाषण झालं होतं, त्याच ठिकाणी आता raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे दोन भाऊ एकत्र येणार आहेत. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या मुंबई होणाऱ्या विजय मेळाव्याचं ठिकाण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून ठरवण्यात आलेलं आहे. येत्या 5 जुलै रोजी हा विजय मेळावा होणार आहे. मुंबईतील दादरमध्ये असलेल्या शिवाजी पार्कात म्हणजेच शिवतीर्थावरती हा ऐतिहासिक मेळावा होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे याच ठिकाणी शिवसेनेची स्थापना झाल्यानंतर 19 जून 1966 रोजी हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी पहिलं भाषण केलं होतं. shivsena प्रमुख म्हणून त्यांनी याच जागेवरून, याच शिवतीर्थावरून संपूर्ण शिवसैनिक आणि संपूर्ण Maharashtra ला संबोधित केलं होतं. त्यांच्या या भाषणानंतर शिवसेनेचा वटवृक्ष हा Maharashtra आणि देशात वाढतच गेला. आता याच ठिकाणी raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे दोन भाऊ एकावेळी एकत्र येऊन भाषण करणार आहेत. राज्य सरकारने हिंदी सक्तीचा जो निर्णय होता तो रद्द करावा म्हणून Uddhav Thackeray यांची shivsena आणि Maharashtra नवनिर्माण सेनेने एकत्रित संयुक्तपणे 5 जुलै रोजी विराट मोर्चा काढण्याचं ठरवलं होतं. पण त्या अगोदरच महायुती सरकारनं हा हिंदी सक्तीचा जे 2 GR होते ते दोन्ही GR रद्द करून या मोर्चामधील हवा काढून घेण्याचा एक छोटासा प्रयत्न केला होता. पण आमचं उद्दिष्ट साध्य झालं असलं तरी शिवसैनिक तसंच marathi भाषाप्रेमी येत्या 5 जुलै रोजी जमणार आहेत. आता हा हिंदी सक्ती विरोधातील मोर्चा नसेल, पण विजय मेळावा नक्कीच असणार आहे, असं खुद्द Uddhav Thackeray यांनीच पत्रकार परिषदेत जाहीर केलं होतं. तसंच त्यांनी या विजयी मेळाव्यात raj Thackeray यांच्या Maharashtra नवनिर्माण सेनेला सुद्धा सहभागी व्हावं असं आवाहन केलं आहे. त्यानंतर आता raj Thackeray यांनीही Uddhav Thackeray यांच्या या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. त्यामुळं आता हे दोन्ही बंधू शिवाजी पार्कवर एकत्र येत मुंबईत नवा एल्गार करणार आहेत.
अवघ्या काही दिवसात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांची घोषणा होईल. त्याच पार्श्वभूमीवर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने राज्याच्या राजकारणाचा पट हा नक्कीच बदलणार. त्यामुळं आता शिवाजी पार्कवर 5 तारखेला होणाऱ्या या विजयी मेळाव्याकडे राजकीय वर्तुळासह संपूर्ण राज्यातील जनतेचं लक्ष लागलं आहे की दोन्ही ठाकरे बंधू नेमकी कोणती घोषणा करणार, कोणता नारा देणार. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.